गिरडगाव येथे शेतशिवारात काम करत असताना एका तेहतीस वर्षीय तरुणाला सर्पदंश झाला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता आणण्यात आले. या ठिकाणी तातडीने त्याच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. त्याची प्रकृती बिघडत असल्याने त्याला तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. गिरडगाव तालुका yawal येथील शामराव मुरलीधर पाटील वय तेहतीस हा तरुण शेतात काम करत होता. दरम्यान शेतात काम करत असताना अचानक त्याला सर्पदंश झाला. सदर प्रकार हा निदर्शनास येताच त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, पिंटू बागुल आदींनी त्यांच्यावर उपचार केले. त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता तातडीने yawal येथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.